कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महायुतीचाच भगवा फडकेल, खासदार धनंजय महाडिक यांचा विश्वास. अनेक मंत्र्यांनी केवळ घोषणा केल्या, मात्र आम्ही विकास कामे करून दाखवली, विरोधकांना टोला. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर महायुतीची सत्ता येईल असा विश्वास खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केला. महाडिक यांच्या नियोजनातून नागदेववाडी परिसरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत दलित वस्ती सुधार योजनेसाठी पंच्याऐंशी लाखांच्या निधीतून हाय मास्ट सोलर दिव्यांची यंत्रणा मंजूर केली आहे. जिल्हा परिषद कॉलनी इथल्या या हाय मास्ट सोलर लाईटच्या भूमिपूजन प्रसंगी ते बोलत होते. येथील अनेक मंत्र्यांनी केवळ घोषणा केल्या, मात्र आम्ही प्रत्यक्ष विकास कामे करून दाखवल्याचा टोला त्यांनी विरोधकांना लगावला. खासदार धनंजय महाडिक यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत दलित वस्ती सुधार योजनेसाठी महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाकडून कोल्हापूर जिल्ह्यासाठी सत्याहत्तर कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला आहे. त्यापैकी पंच्याऐंशी लाखांचा निधी त्यांनी करवीर तालुक्यातील नागदेववाडी गावासाठी मंजूर केला आहे. या निधीमधून नागदेववाडी परिसरात सतरा ठिकाणी हाय मास्ट सोलर लाईटची उभारणी करण्यात येणार आहे. या हाय मास्ट सोलर लाईटचे एकत्रित भूमिपूजन आणि शुभारंभ शनिवारी नागदेववाडीपैकी जिल्हा परिषद कॉलनीमध्ये श्री नागेश्वर मंदिर परिसरात खासदार धनंजय महाडिक आणि आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना खासदार धनंजय महाडिक यांनी कोल्हापूर जिल्ह्यासाठी सत्याहत्तर कोटींचा निधी दिल्याबद्दल मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानले. हाय मास्ट लाईटची ही योजना महत्वाकांक्षी असून जनतेला त्याचा मोठा लाभ होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. दोन हजार चौदा सालापूर्वी वेगळ्या विचारांचे सरकार होते, मात्र आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्व आणि मार्गदर्शनाखाली भारत देशाची मोठी प्रगती होत असल्याचं त्यांनी सांगितलं. जिल्ह्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सत्ता आता महायुतीच्या ताब्यात येतील असा विश्वासही खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केला. येथे अनेक मंत्री झाले, त्यांनी केवळ घोषणाच केल्या होत्या, मात्र आम्ही प्रत्यक्ष विकास कामे करून दाखवली असल्याचा टोला यावेळी त्यांनी लगावला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोल्हापूरच्या विमानतळासाठी दोनशे चौऱ्याहत्तर कोटींचा निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळे या विमानतळाची नोंद आता आंतरराष्ट्रीय पातळीवर झाल्याचंही त्यांनी सांगितलं. नागदेववाडी परिसराला आणखी निधी उपलब्ध करून या परिसराचा विकास केला जाईल असंही ते म्हणाले. दरम्यान खासदार धनंजय महाडिक यांनी जिल्ह्यासह या परिसराचा विकास करण्यासाठी भरघोस निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे त्यांचे मनपूर्वक आभार मानत असल्याचं यावेळी आमदार चंद्रदीप नरके यांनी सांगितलं. महायुतीच्या माध्यमातून खासदार धनंजय महाडिक यांनी कोल्हापूर जिल्ह्यासह देशामध्ये मोठी विकास कामे केली आहेत, हे कौतुकास्पद असल्याचं त्यांनी सांगितलं. धनंजय महाडिक युवा शक्ती आणि भाजपचा आपल्याला मोठा आशीर्वाद लाभल्याचंही त्यांनी नमूद केलं. शाहू न्यूजसाठी नवाब शेख, कोल्हापूर.